नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला पारंपरिक व गावरान पद्धतीची चविष्ट अशी आंबाडीच्या भाजीची चटणी बनवायची आहे. आणि नवीन आलेला असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर इतरांना शेअर करावा असा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता चविष्ट अशी चटणी बनवूया. आज आपल्याला आंबाडीची भाजीची चटणी बनवायची आहे. त्यासाठी ही एक जुडी आंबाडीची भाजी घेतलेली आहे. ह्या आंबाडीच्या भाजीचं एक एक पान आपण काढून घेणार आहोत. आंबाडीच्या भाजीच्या काड्या किंवा दांड्या वगैरे टाकायच्या नाहीत, फक्त पानच आपल्याला घ्यायची आहेत. ह्या भाजीवर किडे आळ्या वगैरे असू शकतात, त्यामुळे व्यवस्थित निवडून घ्यायची. भाजी निवडल्यानंतर व खुडल्यानंतर आपल्याला दोन तीन वेळा पाणी वापरून आपल्याला ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर पाणी न टाकता आपल्याला ही भाजी साधारण पाच मिनिटं वाफवून घ्यायची आहे. आंबाडीची भाजी आपण वाफवून घेतलेली आहे. वाटण करण्यासाठी आपण दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. साधारण तीन टेबलस्पून आपण जिरं घेतलेलं आहे. आता ही वाफवलेली भाजी थंड झाल्यानंतर आपल्याला लसूण पाकळ्या व जिरं घालून मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. पाणी न घालता मिक्सरमध्ये आपण जाडसर अशी ही भाजी दळून घेणार आहोत. आंबाडीची भाजी दळून तयार आहे. आता आपण आंबाडीच्या चटणीचे फोडणीसाठी हा एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. दहा बारा लसूण पाकळ्या आपण चिरून घेतलेले आहेत. कढीपत्त्याचे दहा बारा पानं घेतलेले आहेत. मोहरी आपण अर्धा टेबलस्पून घेतलेली आहे. जिरं दोन टेबलस्पून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घ्या. तुम्हाला चटणी जेवढी तिखट हवी असेल त्यानुसार लाल तिखट घ्या. आता आपण आंबाडीच्या भाजीच्या चटणीला फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये आपण ही मोहरी घालून घेतलेली आहे. जिरं घालून घ्या. जिरं मोहरी छान तळतळल्यानंतर आपण आता कढीपत्त्याचे पानं घालून घेणार आहोत. कढीपत्त्याच्या पानांना व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर आपण आता चिरलेला कांदा व लसूण घालून घेणार आहोत. आता आपण व्यवस्थित फोडणी बसू देणार आहोत. कांदा तांबडा होईपर्यंत आपल्याला ही फोडणी बसू द्यायची आहे. आपली सर्व मसाल्याला व्यवस्थित फोडणी बसलेली आहे. आता आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. मी आंबाडीच्या भाजीच्या वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. त्या सर्व रेसिपींची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता.
आता आपल्या सर्व मसाल्यांना व्यवस्थित फोडणी बसलेली आहे. आता आपल्याला आपण दळून ठेवलेली अंबाडीची भाजी ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. नक्कीच करून बघा गावरान पद्धतीने आंबाडीच्या भाजीची चटणी खूप चविष्ट अशी होते. आणि नवीन आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.